जिल्हा परिषद व ग्रामपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या अंतर्गत गावातील पोलीस पाटील यांची पोलीस ठाणे येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. आगामी जिल्हा परिषद व ग्रामपंचायत निवडणुकांच्या अनुषंगाने सोलापूर तालुका पोलीस ठाणे अंतर्गत गावातील पोलीस पाटील यांची बैठक दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात पार पडली. दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान व दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतमोजणी होणार आहे. या बैठकीस एकूण सदोतीस पोलीस पाटील उपस्थित होते. सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी उपस्थित पोलीस पाटील यांना मार्गदर्शन करून मतदान व मतमोजणी दरम्यान घ्यावयाच्या दक्षतेबाबत सूचना दिल्या. मतदान प्रतिनिधींनी बूथमध्ये वारंवार ये जा करू नये, मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावरील घडामोडींचे व्हिडिओ चित्रीकरण करणे, घडलेल्या महत्त्वाच्या घटनांची तात्काळ माहिती संबंधित पोलीस अधिकारी व अंमलदारांना देणे, मतदान केंद्र परिसरात अनावश्यक गर्दी होणार नाही याची खबरदारी घेणे तसेच सर्वांनी सतर्क राहण्याचे निर्देश देण्यात आले. सदर बैठक पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर तसेच परिवीक्षाधीन सहाय्यक पोलीस अधीक्षक राहुल आत्राम यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी सोलापूर तालुका पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम तसेच पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार उपस्थित होते.